पराक्रमी थोर करी जर जर, बाजूनी पाणी दृष्ट मुगला, बाजूनी पाणी दृष्ट मुगला, घडविला स्वराज्याचा इतिहास. कीर्तीचा डंक मिळे गगनात हो. आणि अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज 16व्या वर्षी महाराज गडकोट किल्ले जिंकण्याकरिता त्या ठिकाणी सज्ज झाले. सह्याद्रीचे पुत्र महाबळी, ओ सह्याद्रीचे पुत्र महाबळी, जरी कोवळे रंग सावळी, अर्पिती प्राण शिवबा,
हो अर्पते प्राण शिवबा.
16 वर्षाचा होता बहादूर. बघा, अफजल खानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. त्यानंतर विजापूरचा जो महाल होता ना, तो महाल असा घाबरला आणि अफजल खानाचा मुलगा, आवाज याचा वाढवा, याचा थोडा कमी करा, टाळ हळूहळू वाजवा. अफजल खानाचा मुलगा, त्याचं नाव फाजल. आणि त्या बडे बेगम साहेबांना सांगितलं, हुकम केला, अरे शिवबा को पकडना है. अफजल्या म्हटला होता, वो तो पहाड़ों का चूहा है, उसको यूं पकड़ लाऊंगा. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचा कोथळा बाहेर काढला आणि 32 दाताचा बोकड भवानी मातेच्या चरणावरती त्या ठिकाणी अर्पण केला. आणि त्यानंतर सिद्धी जोहर आणि फाजल खान यांची फौज छत्रपतींना पकडण्यासाठी अथांग जनसागर, अथांग सैन्याचा फौज त्या ठिकाणी निघालेली आहे. आणि आले महाराज ते. पन्हाळ्या गडावरती छत्रपती शिवाजी महाराज होते आणि पूर्ण भोवताल असा वेढा दिलेला आहे. आता काय करायचं, काय करायचं? बातमी आली, सिद्धी जोहर आलाय, फाजल खान आलाय आणि असंख्य सैन्यांची फौज त्या ठिकाणी घेऊन आलेला आहे. तोफा आहेत, घोडेस्वार आहेत, हत्ती सुद्धा आणलेले आहे. आणि आता या वेढ्यातून निसटून कसं जायचं, कसं जायचं? आणि अशा वेळेला मात्र छत्रपतींना लक्षात आलं की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते. गनिमी कावा कशाला म्हणतात? शक्तीपेक्षा बुद्धीचा वापर करायचा. आणि राजांनी त्या ठिकाणी बुद्धीचा वापर केला.
निष्ठायचंय आपल्याला, परंतु शिवा नावाचा नावी आहे आणि तो नेहमी म्हणत होता, महाराज अहो एखाद्या वेळेस तरी सेवेची संधी द्या. बोलवा म्हणे त्याला. बोलावलंय महाराज. शिवा काशीद नावाचा नावी त्या ठिकाणी आला आणि आल्याच्या नंतर दिसायला छत्रपतींसारखा होता, दिसायला शिवाजी महाराजांसारखा होता, बोलतही तसाच होता, छाती काढूनही तसाच चालत होता, दिसतही तसाच होता, दाढी तशीच होती आणि रुबाबही तसाच होता. आणि मग पुढे झालं कसं महाराज, निष्ठा हा शब्द कसा आहे, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, हे जसं जगद्गुरु तुकोबारायांनी लिहिलंय ना, निष्ठा इथं राजांच्या एका एका मावळ्याची दिसून पडते. राजांना मुजरा केला, पन्हाळ्यावरती शिवा काशीद आला. राजे काय आज्ञा आहे? शिवा अरे सिद्धी जोहर आणि फाजल खान सैन्य घेऊन आलाय मला पकडण्याकरिता. राजे काळजी करू नका, काय आज्ञा आहे सांगा. अरे म्हणे जरा डोक्यानं काम घ्यावं लागणार आहे. माझ्या मनामध्ये असा विचार आलेला आहे की त्यांच्याबरोबर तह करायचा आहे, गड किल्ले देऊन टाकायचे आणि आपल्या ताब्यामध्ये अर्धे त्यांना अर्धे आपल्याला, आणि मैत्रीचा त्या ठिकाणी प्रस्ताव मांडायचा. एवढ्याकरिता गनिमी कावा तो ते पत्र घेऊन तू जायचं. महाराज आपण मला या योग्यतेचं समजलं, हे माझं परमभाग्य आहे. त्या ठिकाणी शिवा काशीद म्हणतोय, शिवा एकदा माझे कपडे घालून तरी बघ कसा दिसतोय तरी बघू दे. आणि कपडे घालायला लावले महाराज. छत्रपतींचे कपडे, जिरे टोप डोक्यावरती चढवला आणि मिशीवरती ताव दिला. शिवा काशीद जणू काही छत्रपती शिवाजी महाराजच दिसू लागले. राजांनी काळा टिक्का त्या शिवबाला लावला, शिवा काशीद शिवा नाव्याला काळा टिक्का लावला. अरे दृष्ट लागल रे, अरे जणू काही आरशापुढे मीच उभा आहे की काय असं मला दिसतंय. महाराज माझी आई म्हणली होती जेव्हा मी लहान होतो, अरे शिव्या, अरे तू जणू काही छत्रपती शिवाजी महाराजांसारखा दिसतोय रे. आणि तो माझ्या आईची कूस पवित्र म्हणून तो दिवस आजचा. आणि महाराज माझ्या आईचा शब्द तुम्ही खरोखर खरा केला आणि मला ही संधी दिली. शिव्या अरे सावध राहा गड्या, तुला माहिती आहे का पुढचा परिणाम काय होईल? काय होईल सांगता येतं? म्हणे राजे पुढचा परिणाम, परिणामाची चिंता आम्हाला नाही हो, आम्हाला नाही परिणामाची चिंता. आमचे मालक तुम्ही आहात, तुम्ही काम सांगावं आणि आम्ही करावं. महाराज हनुमंतरायाची जी निष्ठा प्रभू रामचंद्रांविषयी होती तीच निष्ठा शिवा काशीद छत्रपती शिवाजी महाराजांविषयी त्याच्या अंतःकरणामध्ये होती.
परिणाम काय होईल माहित आहे? जर तुला ओळखलं तर सिद्धी जोहर तुला सोडणार नाही, मरावं लागल तुला. मरणाची पर्वा नाही. ज्या क्षणाला घर सोडलं ना त्या क्षणाला श्राद्ध करून आलो राजे, आणि मरण्याकरिताच या ठिकाणी आलो. अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असेल ना, तर मरताना मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये मला मरायला भेटते. याच्यापेक्षा भाग्य आणखी काय पाहिजे? धर्म कशाला म्हणतात शिका मावळ्यांकडून. झालं महाराज. पुढे पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या शिवाला मिठी मारली आणि डोळ्यातून अश्रूचा थेंब शिवा काशीदाच्या पाठीवरती पडलेला आहे. तो अश्रूचा थेंब त्याला जाणवला, स्पर्श जाणवला. राजे अहो रडू नका, रडू नका महाराज. अहो आमच्यासारखे लाख शिवा मेले तरी चालेल, परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. एवढ्या करिताच महाराज मला जाण्याची आज्ञा द्या. रथामध्ये पालखीमध्ये त्या ठिकाणी शिवा काशीदाला बसवलेला आहे. तो निघाला, गेला महाराज. सिद्धी जोहरच्या तिथपर्यंत येऊन पोहोचला, त्याच्या छावणीमध्ये येऊन पोहोचला. पालखीतून उतरला, पकडून आणलं त्याला सैन्याने. अरे शिवाजी पकडा गया, शिवाजी पकडा गया, बातमी उठली. आणि तेवढ्यामध्ये फाजल खान आला, संशयास्पद डोळ्याने पाहू लागला. म्हणे एवढा सहजासहजी शिवाजी सापडण्यासारखा नाही. माझा बाप एवढा पराक्रमी होता, त्याच्या हाती नाही लागला, ह्या सिद्ध्याच्या हाती लागल काय? डोक्याला घाव लागलेला आहे म्हणे, जिरेटोप काढून बघायचा. जिरेटोप वर्त केले, घाव दिसला नाही. सांगितलं हुजूर ये शिवा नहीं है, ये शिवा नहीं हो सकता, ये शिवा नहीं हो सकता. आणि मग मात्र सिद्धी जोहरनी तलवार उपसली आणि सांगितलं म्हणे बोल कोण आहेस तू, बोल कोण आहे तू? अरे म्हणे कुत्र्यांनो, तुमच्या तावडीमध्ये यायला माझा राजा एवढा काही सोपा आहे का? माझा राजा तुमच्या तावडीत नाही येत. काय करायचं तर कर, कोण आहे तू बोल. अरे म्हणे मी मरायला छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये आलो. जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असेल ना, पण मरताना मात्र मरण छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये मिळतंय, हे माझं भाग्य आहे. अरे म्हणे महाराज खांडोळी केली तलवारीने, शिवा काशीद संपला. आणि त्यानंतर इकडे बाजी प्रभू होते, 600 मावळे बरोबर घेतलेले आहेत. त्या ठिकाणी राजासाठी, रयतेकरिता, स्वराज्याकरिता शहीद झालेला हुतात्मा शिवा काशीद, त्याला निष्ठा म्हणतात. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. त्याच्यानंतर बाजी प्रभू आहेत, 600 मावळे सोबत घेतलेले आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं, राजे आता आपण पन्हाळा सोडला पाहिजे आणि आपल्या पन्हाळ्यावर चढायच्या आत आपण तिथून निघालो पाहिजे.
6 महिन्यापर्यंत त्या ठिकाणी छत्रपतींचं वास्तव्य झालं होतं आणि तिथून पुढे पन्हाळा सोडण्याचा प्लॅन बनवला. पावसाळ्याचे दिवस होते, वाट अशी त्या ठिकाणी चिखलाने माखलेली होती, शेवाळलेली होती आणि त्याच वाटेने जायचं. रात्र अंधारी होती. रात्रीच्या पहिलं सुमारास 10च्या पहारास जवळपास पहिल्या सुमारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि सोबत बाजीप्रभू आहेत, निघाले. जात असताना छत्रपतींना सांगितलं, खिंड लागली, त्याला घोळ खिंड असं म्हणतात, गजापूर नावाचं गाव, आणि त्या खिंडीपर्यंत येऊन पोहोचले आणि सांगितलं, महाराज अहो यवन केव्हाही येईल सांगता येत नाही, तुम्ही पुढे जावा आणि मी या ठिकाणी त्यांची वाट रोखून बसतो. आणि त्या ठिकाणी बाजीप्रभू 300 मावळे घेतलेले आहेत आणि त्या ठिकाणी थांबले. छत्रपती म्हणत होते, अहो बाजी चला आमच्या बरोबर, चला आमच्या बरोबर. नाही महाराज, मी आता इथेच थांबतो, तुम्ही विशालगडाला जावं आणि तिथे गेल्याच्या नंतर तोफीचा धडाधड वार करावा. एकदा तुम्ही पोचलेत की लागोपाठ आम्ही आल्याशिवाय राहणार नाही. महाराज तुम्ही कृपया करून त्या ठिकाणी जावं. महाराज छत्रपतींना वाट मोकळी केली, राजे निघाले 300 मावळ्यांबरोबर आणि बाजी प्रभू त्या ठिकाणी लढण्याकरिता हातामध्ये दानपट्टा आहेत, छाती काढून पोलादी छाती आहे आणि त्या ठिकाणी लढण्याकरिता सज्ज झाले. यवन आले. धन्य धन्य बाजी प्रभू वीर हो. धन्य धन्य बाजी प्रभू वीर रणधुरंधर, असा तो धगधगता अंगार. धन्य धन्य बाजी प्रभू वीर रणधुरंधर, असा तो धगधगता अंगार. दिवस असो वा असो अंधार, शूर मर्दानी लढे झुंजार हो. पहिल्या रात्रीच्या पहिल्या प्रहाराला युद्ध चालू झालं. महाराज कसे लढतायत बाजी, दोन्ही हातांनी दानपट्ट्याचा वार, ज्याप्रमाणे बॅटनं चेंडू उडवावा तसे मुंडके खसाखस उडवणं चालू आहे. वाट रोखली. बाजी प्रभू दिसत असताना सामान्य दिसत नव्हते. ज्याप्रमाणे सूर्य लाल बुंद होत असतो तसं बाजी प्रभूंचं ते शरीर पोलादी शरीर, जसा काही आगीचा गोळा खळाखट त्या ठिकाणी यवनांचे प्राण मृत्युमुखामध्ये पाळत होता.
आणि बाजीप्रभू लढत होते. जवळपास 3 वाजेपर्यंत, दुपारचे 3 वाजेपर्यंत युद्ध घनघोर चाललं. शेवटी सिद्दी जोहरने विचारलं, अरे कोण आहे वो, कोण आहे? बाजीप्रभू वाट पाहत होते. असं म्हणतात एका वारेत बाजीप्रभूंचं मुंडकं त्या ठिकाणी उडवलं गेलं आणि तरीही बाजीप्रभू त्या ठिकाणी हाताने युद्ध करत होते, दांडपट्टे चालवत होते. विचारलं, अरे कोण आहे वो? म्हणे वो बाजी प्रभू आहे. शिवबा का मावळा है वो. अरे एक मावळा जो इतना शक्तिशाली है तो बाकी कितनी शक्तिशाली होगी? आणि मग म्हणे विचार करू नका, तोफा चालवा. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज विशालगडावरती पोहोचले आणि पोहोचल्याबरोबर त्या ठिकाणी तोफांचे धडाधड 3 बार केले. बाजी प्रभूंना समाधान झालं, माझा राजा विशालगडावरती सुखरूप पोहोचला. आणि मग त्या ठिकाणी बाजी प्रभूंची प्राणज्योत मावळली. ही निष्ठा जर राजाकरिता बाजी प्रभूंची असेल तर मला असं वाटते की एक एक मावळा जर छत्रपतींकरिता, या रयतेकरिता, स्वराज्याकरिता जर शहीद झालेला असेल तर हा धर्म काही सामान्य आहे. आणि तुकोबारायांनी जे वर्णन केलं ते यांचं नाही केलं, यांचंच केलंय ना, कोणाचं केलं मग? निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म.